नागपूर केंद्र आहे. सकाळचे 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक फिडे महिला बुद्धिबळ स्पर्धेत विश्वविजेती ठरलेली नागपूरची ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिचं काल रात्री नागपुरात आगमन झालं. नागपूर विमानतळावर दिव्या देशमुख हिचं आगमन होताच चाहत्यांतर्फे दिव्या देशमुख हिचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी विमानतळाच्या बाहेर चेस चाहत्यांनी प्रचंड गर्दी केली होती. लहान मुलं, युवक युवतींनी यावेळी दिव्याचे पोस्टर हातात घेत दिव्याच्या समर्थनार्थ घोषणा देत तिचं अभिनंदन आणि स्वागत केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज झारखंडमधील देवघर इथल्या एम्सच्या पहिल्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहणार आहे. दीक्षांत समारंभात त्या 4 सुवर्णपदक विजेत्या आणि 5 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतील. राष्ट्रपती उद्या IIT ISM धनबादच्या 45व्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहतील, जिथे त्या 20 सुवर्णपदक विजेत्यांचा सत्कार करतील. त्यांच्या भेटीपूर्वी देवघर, धनबाद आणि रांची या झारखंडमधील तिन्ही शहरांमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. उद्यापासून भारतीय उत्पादनांवर 25% कर लागू करण्याच्या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेची भारतानं गंभीर दखल घेतली आहे. राष्ट्रहिताच्या सुरक्षेसाठी सरकार आवश्यक त्या सर्व उपाययोजना करेल, असं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलंय. भारत आणि अमेरिकेदरम्यान निष्पक्ष, संतुलित आणि परस्पर हिताच्या द्विपक्षीय व्यापार कराराबाबत वाटाघाटी सुरू आहेत. मात्र सरकारनं सर्वोच्च प्राधान्य शेतकरी, उद्योजक तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या हिताला चालना देणं आणि त्यांच्या हिताचं रक्षण करणं याला दिल्याचं या निवेदनात म्हटलंय. राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालिका प्रमिलाताई मेढे यांचं आज सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी अहिल्या मंदिर धंतोली इथं निधन झालं. प्रमिलाताई गेली 3 महिने आजारी होत्या. गेल्या 15 दिवसांपासून त्यांची प्रकृती अतिशय खालावली होती. त्यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी 8 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येतील. प्रखर देशभक्ती, दीर्घकालीन समिती सेवेसाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. भारत आणि इंग्लंड यांच्यातील अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला 5वा आणि अंतिम सामना आज ओव्हल मैदान इथं होणार आहे. मालिकेतला चौथा सामना अनिर्णित राहिल्यामुळे सध्या इंग्लंड 2-1 आघाडीवर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.